या पावभाजी खायला. टेस्ट ऋतुनी, ऋतुनी.
पावभाजी कोणी केली मग? तुम्ही केली का? ओ, ही आज पण पावभाजीचाच बेत आहे. काल पण पावभाजीच होती प्रियंकाच्या बर्थडेला.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला रविवारचा. रविवारी दीप अमावस्या होती, तर सकाळी मी हॉलची क्लिनिंग केली, त्यानंतर मग दीपपूजन केलं. सर्व काही तुम्ही बघितलं पार्ट 1मध्ये. आता हा पार्ट 2 12 नंतर शूट केलेलं सर्व काही. 12 वाजता मी चहा करते, कारण सकाळी काही चहा केलेला नव्हता. पूजाने केला होता तेव्हा तिने तिच्या पप्पांना दिला होता, पण मी पुन्हा मग मला प्यायचा होता तर चहा केला, चहा घेतला आणि आता कामाला सुरुवात झालेली आहे. तर सध्या आता व्हिडिओ थोडे छोटेच येत आहे तुम्हाला, कारण दिवसभर मी लाडू करण्यात बिझी असते. कधी मसाला असतो, कधी लाडू असतात. आता हे सर्व काही काम मला करावंच लागतं आणि सध्या आता कामाचा लोड तर जास्तच झालेला आहे माझा, त्यामुळे मग व्हिडिओ करायला मला वेळ भेटत नाही. तरी पण मी तुम्हाला जे आहे ते दाखवत असते, माझं डेली रुटीन मी काय करते. आता 12 ते 6 किंवा 7पर्यंत माझं हेच काम चालू असतं आणि ज्या ताई माझ्या मदतीला येतात ना त्या पण येत असतात, त्या पण दिवसभर माझ्यासोबत सर्व काही मला मदत करू लागतात आणि आम्ही दोघी मिळून मग ऑर्डर पूर्ण कंप्लीट करण्याचं काम करतो. आणि आता हे सर्व काही ड्रायफ्रूट्स इथे मी मोजून घेते. तर ड्रायफ्रूट लाडूची रेसिपी पण मला करायला वेळ भेटत नाही आहे आणि बऱ्याच ताईंनी कमेंट्स केलं आहे मला की ड्रायफ्रूट लाडूची रेसिपी पण टाका. तशी मी रील टाकलेली शॉर्टवरती, पण मला सुवर्णास किचन या चॅनेलवरती पण रेसिपी टाकायची आहे. शूट तर केलेलं आहे पण एडिट करायची बाकी आहे. तरी पण तुम्हाला थोडंफार इथेच मी डिटेलमध्ये सांगते. आता ड्रायफ्रूट लाडू जर तुम्हाला करायचे असेल तर सर्व काही प्रमाणानुसार घ्यायचं असतं. तर इथं मी 2 किलो खजूर घेतलेली आहे, तर त्यासाठी सर्व काही ड्रायफ्रूट काढून घेते. बदाम आणि काजू मी इथे 200-200 घेतलेले आहे. तर तुम्हाला जर 1 किलो खजूरचे ड्रायफ्रूट लाडू करायचे असेल किंवा मग अर्धा किलोचे करायचे असेल त्यानुसार तुम्ही साहित्य वापरा. आज तर मला 10 किलोचे ड्रायफ्रूट लाडू करायचे आहे, कारण 10 किलो पण कमीच आहे, पण होईल तितके मी करणार आहे. तर त्यासाठी मी हे सर्व काही मोजून घेते आणि मी एकदम 10 किलो करत नाही, तर मी 2-2 किलो खजूर घेऊन त्याचे 3 किंवा 4 टप्प्यामध्ये ड्रायफ्रूट लाडू बनवून घेत असते. आता इथे मी सर्व काही ड्रायफ्रूट मला लागत होते ते काढून घेतलेले आणि काजू बदाम मी वेळीनेच कट करून घेते, कारण मला सुरीने ना पटापट येत नाही, त्यामुळे मग मी असं वेळीने 2-2 बदाम हातामध्ये घेऊन ना कट करून घेत असते. आणि ड्रायफ्रूट कटर मशीन पण मिळतो ऑनलाईन, पण मी ते मागवत नाही, कारण त्यामध्ये ड्रायफ्रूट आहे ना बरेच बारीक होतात आणि लाडूमध्ये ना ड्रायफ्रूट अशा प्रकारे कट करावे लागतात, म्हणजे ते ना खाताना पण एकदम क्रिस्पी लागतात. आता हे सर्व काही माझे ड्रायफ्रूट असे कापून झालेले होते. हे कापल्यानंतर मग शेगडीवरती ना कढईमध्ये हे तूप टाकून आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत मंद आचेवरती छान मस्त भाजून घ्यायचे. आता इथे तुम्हाला थोडक्यात मी रेसिपीज दाखवते, तर तुम्ही पण बघा, तुम्हाला करायचे असेल तर.
कढईमध्ये तूप टाकायचं आणि तुपामध्ये हे ड्रायफ्रूट आहे ना छान मस्त थोडेफार असे कडक क्रिस्पी होईपर्यंत आहे ना चांगले भाजून घ्यायचे. भाजत असताना एकसारखे हलवत राहायचे म्हणजे ते जळणार नाही. आणि मंद आचेवरती जवळपास 5 ते 7 मिनटं हे काजू आणि बदाम, अक्रोड, पिस्ते मी यामध्ये टाकलेले हे सर्व काही क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर ते काढून घ्यायचं. त्यामध्येच नंतर मग मगजबी, भोपळ्याची बी ती पण तुपामध्ये हलकीशी छान मस्त फुलेपर्यंत भाजून घ्यायची. ती काढून घेतल्यानंतर मग काळा पिवळा मनुका आहे तोही तुपामध्ये भाजून घ्यायचा. अशा प्रकारे जे पण आपण ड्रायफ्रूट घेऊ ना ते सर्व भाजून घ्यायचे. थोडंफार सुकं खोबरं पण किसून घेतल्यानंतर आहे ना हलकंसं भाजून घ्यायचं, यामध्ये टाकायचं. आणि जी आपण खजूर घेतलेली असते ना तर त्या खजूरच्या सर्व काही बिया काढून घ्यायच्या. तर मी त्या ताईंना सर्व बिया काढायला लावल्या आणि खजूर आहे ना थोडी बारीक करायला लावली, म्हणजे मिक्सरमध्ये थोडीशी आपल्याला आहे ना फिरवून घ्यायची, खूप जास्त बारीक नाही करायची, अर्धवट फक्त थोडीशी आहे ना बारीक करायची. आणि माझं फूड प्रोसेसर आहे ना तर त्यामध्ये ना खूप पटापट होतं आणि पटकन होतं. तसं तर ड्रायफ्रूट लाडू करायला बराच वेळ लागतो, कारण सर्व काही वस्तू बारीक करून घ्यावे लागतात. काजू बदाम बारीक करायला बराच वेळ लागतो. आणि ही खजूर पण फूड प्रोसेसरमध्ये ना एकदम जास्त टाकल्यामुळे ना ती पण थोडी पटकन होते. तर अशा प्रकारे हे बघा लगेच झाली, एकच मिनिटात छान अशी मस्त झाली. आणि हे बघा कुठेही भांड्याला आहे ना अजिबात चिटकत वगैरे नाही. आणि स्टीलच्या भांड्यामध्ये जरी केली ना तुम्ही तर खूप जास्त बारीक करायची नाही, नाहीतर मग ती सर्व काही भांड्याला चिटकून बसते. आणि खजूर घेताना ट्राय घ्यायची, अशी ओली घ्यायची नाही. त्यानंतर मग ही बघा अशा प्रकारे ना कढईमध्ये तुपामध्ये ना मंद आचेवरती छान अशी तुपामध्ये ना परतून घ्यायची. जवळपास 5 ते 7 मिनटं ही खजूर आपल्याला मंद आचेवरती शिजवायची आहे. आणि कढईला गोळा असा सुटायला लागला की मग समजायचं की आपली खजूर आहे ना छान मस्त भाजली गेली आहे. नंतर मग ती काढून घ्यायची. तर अशा प्रकारे हे सर्व काही ड्रायफ्रूट खजूर मी तुपामध्ये भाजून घेतलं आणि एकत्र केलं. एकत्र केल्यानंतर मग त्याचे लगेच आपल्याला असे छोटे छोटे ड्रायफ्रूट लाडू बनवायचे. आणि या लाडूमध्ये मी साखरेचा गुळाचा अजिबातही वापर केलेला नाही आहे, त्यामुळे जे लोक डायबिटीज वगैरे शुगर असेल त्यांना तेही लाडू हे खाऊ शकता. लहान मुलांना तर दिले ना ते तर खूप आवडीने खातील, कारण याला पॅकिंग केल्यानंतर आहे ना ते असे चॉकलेटसारखे वाटतात, तर मुलांना समजणार पण नाही की हा लाडू आहे की चॉकलेट आहे, त्यामुळे खूप भारी लागतात, टेस्टी होतात. तर हे बघा एवढे सर्व काही अशी मस्त पॅकिंग करून झालेली होती. अजून पण बरेच पॅकिंग करायचे बाकी होते. तर मिस्टर इथे डब्बे पॅकिंग करताय, कारण खूप साऱ्या ताईंच्या ऑर्डर आलेल्या आहे आणि 8 ते 10 दिवस झाले बऱ्याच ताईंना ऑर्डर गेलेल्या नाही आहे, त्यांचे पण सारखे आम्हाला कॉल येत आहे. तर आता तुम्ही बघताच आहे माझे व्हिडिओ, रोजचं खूप काम असतं, मसाले असतात, लाडू बनवायचे, व्हिडिओ तयार करायचा, सर्व काही घरातलं बघावं लागतं, त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होणार, पण तुम्हाला लाडू 100% येतील तुमच्या घरी. आता बघा 6:30 वाजले आणि मला नंतर स्वयंपाक पण करायचा होता, तर मी स्वयंपाकाचं काही शूट वगैरे केलं नाही.
इथे मी ना छान पनीरची भाजी बनवली आहे आणि काजू मसाला, दोन भाज्या बनवल्या आहे आज. आणि या दोन्ही भाज्या फक्त राहुल आणि राहुलच्या पप्पांसाठीच बनवल्या आहे. पूजा आणि मी आम्ही दोघी पण जाणार आहोत बाहेर. तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर या भाज्यांसोबत चपाती आणि भात पण केलेला होता मी. तर चला स्वयंपाक तर झालेला आहे, आता पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
आता घड्याळामध्ये रात्रीचे 9 वाजले आणि मी ना थोडंसं आवरलं, साधी सिंपलच साडी नेसली. तर आज आहे ऋतूचा बर्थडे, तर ऋतूच्या घरी जायचं आहे. तिच्यासाठी ना केक आणला आहे आणि मी तिकडेच चालली आहे. पूजा पण आली आज, जरा लवकर आली. तर ती आल्या आल्या लगेच त्यांच्या घरी गेली. तर म्हटलं चला आता मी पण आवरलं घरातलं सर्व आणि तिकडे जाऊ. तर पूजाचं ऋतूचं बर्थडे सेलिब्रेशन तुम्हाला तिथे गेल्यानंतरच सर्व काही मी दाखवेल, तर नक्की बघा. मामी मावशी सर्वजण आल्या असेल तिथे. तर चला 9 वाजले, उशीर झालाय.
ऋतूचं घर म्हणजे पूजाचं पण सासर, तर फक्त 2च मिनटं लागतात इथे यायला, कारण माझ्या घराच्या समोरच त्यांचा बंगला आहे. तर चला आली मी इथे.
इथं सर्वजण जेवायला बसले. एवढं लवकर आणि बर्थडे सेलिब्रेशनच्या आधी जेवण.
तिकडे जाऊन बसले.
सर्वजण आलेले आहे.
पाणी दिलं का गं?
बसा, बसा. तुम्ही बसा. बसते मी. चल. कधी आली?
सकाळी. तुम्ही लेट आल्या.
अगं मला लय काम होतं म्हणून मग. चला कधी आली तू? किती घाई ते जाय.
या पावभाजी खायला.
पावभाजी कोणी केली मग? तुम्ही केली का?
ऋतुनी.
आज पण पावभाजीचाच बेत आहे. काल पण पावभाजीच होती प्रियंकाच्या बर्थडेला, आज पण इथे ऋतूच्या बर्थडेला पावभाजीच आहे.
पाव घे.
चला ऋतू, हॅपी बर्थडे ऋतूला, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
तुला लवकर आली.
अगं मग तुला माहिती नाही आता दिवसभर माझ्या मागे काय काम राहतं.
बिझी झाली, तुला टाइम पण नाही आमच्याशी बोलायला आता.
नाही आता आहे ना, आली ना, आता बोलणार आहे ना बाई. हा बसते बसते, कुठं बसू? इथं दे चल बाई. रात्री पण पावभाजी होती, आता पण पावभाजी. इतक्यात बसले. तुम्ही कधी आल्या? हा का, सगळे बसले.
आल्या आल्या लगेच इथे मी जेवायला बसलेली आहे. तर मला पण भूक लागलेलीच होती. सध्या या वातावरणामुळे ना पटकन भूक लागते. सर्वच जण आहे ना बर्थडे सेलिब्रेशनच्या आधीच जेवायला बसलेले आहे. प्रियंकाच्या घरी पण आधीच जेवण झालं आमचं सर्वांचं. आणि पूजाच्या ऋतूच्या सासूबाई आमच्यासोबत बसल्या नाही, कारण त्यांना पावभाजी खायची नव्हती. त्यांचं ना पारायण चालू आहे ना, त्यामुळे मग त्यांना वेगळा स्वयंपाक केलेला होता. तर त्यांचा भात आहे ना तिकडे शिजत होता शेगडीवरती, म्हणून त्या बाजूला बसलेल्या आहे सोफ्यावरती. आणि हे जे सर्व काही डेकोरेशन तुम्हाला बर्थडे सेलिब्रेशनचं दिसतंय ना, तर हे सर्व काही आमच्या होणाऱ्या जावयांनी केलेलं आहे. दिवसभर ते फुगे वगैरे फुगवत होते, डेकोरेशन करत होते. तर त्यांना खूप आवड आहे असं डेकोरेशन करायची वेगवेगळ्या पद्धतीमध्ये. आमचं जेवण झालं, मावशीचे मुलं ते पण आले होते. ते जरा उशिरा येणार होते ना, त्यामुळे बर्थडे सेलिब्रेशनला उशिरा सुरुवात केली, कारण सर्व मुलं कामं करतात, त्यांची शॉप आहे, कोणाचं मोबाईलचं शॉप आहे, कोणाचं कपड्याचं शॉप आहे. तर शॉप बंद केल्यानंतरच मग त्यांना पण सुट्टी भेटते, त्यामुळे ते लेट येणार होते ना, म्हणून मग आम्ही आधी जेवण केलं आणि त्यानंतर सर्वजण ऋतूसाठी केकच घेऊन आले. कारण आमच्याकडे ना बर्थडे सेलिब्रेशन म्हटलं ना गिफ्टऐवजी ना सर्वजण आहे ना केकच घेऊन येतात. खरं तर बर्थडेला सर्वजण केक आणतात. आणि आता इथे सर्व काही डेकोरेशन तुम्हाला दाखवलं, कसं वाटलं, आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ऋतू पण खूप छान दिसते. आणि चला आता बर्थडे सेलिब्रेशनला सुरुवात झालेली आहे. तर सर्वात आधी ऋतूच्या मम्मीने म्हणजे माझ्या वैशू मावशीने तिचं औक्षण केलं, तिला ओवाळलं. आणि तुम्हाला काल प्रियंकाचा बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ दाखवला आणि आज लगेच ऋतूचं बर्थडे सेलिब्रेशन. तर दोन्ही पण मुली ना एकामागे एक झाल्या. मावशीला आणि मोठ्या बहिणीला दोघींना पण एकाच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं आणि दोन्ही मुली ना एकाच हॉस्पिटलमध्ये झाल्या आणि फक्त एकच दिवसाचा फरक आहे दोघींमध्ये. तर वयाने दोघी सारख्याच आहे. आणि प्रियंका काही आली नाही, कारण तिच्या घरी अचानक पाहुणे आले होते, त्यामुळे तिला यायला नाही जमलं. आणि तुम्हाला सांगायचं की आईला 4 बहिणी म्हणजे आई धरून 5 बहिणी त्या सर्वजण. सर्वात लहानी वैशू मावशी म्हणजे ऋतूची मम्मी. आणि मोठ्या बहिणीचं लग्न झाल्यानंतर मग वैशू मावशीचं लग्न झालं, त्यानंतर मग माझं झालं. त्यामुळे मग आमच्या मुलींना एकामागे एक झाल्यामुळे ना पूजा दोघींपेक्षा फक्त 2 महिन्याने मोठी आहे. कारण पूजाचा जन्म 24 मेला झाला, त्यानंतर मोठ्या बहिणीची मुलगी प्रियंका तिचा 3 ऑगस्टला झाला आणि ऋतूचा 4 ऑगस्टला. तर त्यामुळे पूजा दोघींपेक्षाही 2 महिन्यांनी मोठी आहे. पण आता घरामध्ये ना ऋतू मोठी आहे, कारण पूजाची ऋतू मोठी जाऊबाई लागते ना, त्यामुळे. तर चला आता पल्लवी पण औक्षण करते, त्यानंतर मग गायत्री आली, भारती मावशीची सून, पल्लवी चंदा मावशीची सूनबाई, सर्वजण आलेले होते. यामध्ये पण तुम्हाला अजून बरेच जण दिसत नाही आहे. आई, अर्चना, संध्या, जया, प्रियंका दिसत नाही. प्रियंकाच्या घरी ना अचानक पाहुणे आले, त्यामुळे तिला यायला नाही जमलं. आणि संध्या लोणारवाडीला राहते, त्यामुळे ती एवढ्या लांबून काही आली नाही गावामध्ये, त्यामुळे मग त्या नाही आल्या. आणि जयाला पण नाही यायला जमलं. चला तर आता ऋतूला मी पण ओवाळलं. त्यानंतर मग आम्ही सर्वांनी फोटोशूट केलं, केक खाऊ घातला ऋतूला. ऋतूच्या सासूबाई पण आता तिचं औक्षण करताय, तर त्यांनी पण ऋतूसाठी ना मस्त ड्रेस घेतला, पंजाबी ड्रेस. तर तिला गिफ्ट दिला त्यांनी आणि त्यांना व्हाईट क्रीम कलर खूप आवडतो ना, त्यामुळे त्यांनी तोच कलर घेतला. तर त्या बोलल्या की श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर ती वापरेल, घालेल, प्रदोष असतो, सोमवार असतो, त्यामुळे. आणि आता ही सर्व काही ऋतू आणि पूजाची फॅमिली.
केक कापायच्या आधीच सर्वजण फोटो काढताय. मामाचा मुलगा गौरव पण आलेला होता, सागर दादाही आलेला आहे आणि सर्वांनी छान मस्त ग्रुप फोटो काढला सर्व बहीण भाऊ. आणि राहुल काय आलेला नव्हता, कारण त्याला थोडं बाहेर जायचं होतं, काम होतं त्याचं. वैशू मावशीने पण ऋतूसाठी ना ड्रेस घेतलेला होता आणि गुड्डू ऋतूचा भाऊ तर तोही आलेला होता. तर पूजाने पण ऋतूसाठी काहीतरी गिफ्ट घेतलेलं आहे, तर ते तुम्हाला नंतर बघायला भेटेल काय आणलं तिने. आणि आता हे सर्वजण फोटोज काढताय, तर तुम्हाला माहितीच आहे, काही सेलिब्रेशन, काही कार्यक्रम असो आमच्या घरामध्ये प्रत्येकाला फोटो काढायचं खूप मोठं वेड, छंद म्हणतात ना, तसं काही आहे. फोटो काढणं किंवा व्हिडिओ काढणं हे आपल्या आनंदाचे क्षण असतात, जे आपण साठवून ठेवतो, आपल्या आठवणीमध्ये राहतात आणि आपण ते कधीही बघू शकतो, ते कधीही ते फोटो पाहू शकतो, व्हिडिओ पाहू शकतो.
To you, happy birthday to
मस्त ऋतूचं बर्थडे सेलिब्रेशन झालं. सर्वांनी ऋतूला केक खाऊ घातला आणि टीव्हीवरती ना म्युझिक लावलेलं होतं ना, त्यामुळे व्हॉइसओव्हर करून दाखवते. आम्ही सर्वांनी पण ग्रुप फोटो घेतला मोठा. तर खूप छान मस्त सर्वांनी गप्पा मारल्या. खूप दिवसांनी आम्ही सर्वजण एकत्र आलो. कामामुळे मला एवढं काही जायला यायला कुठे जमत नाही, पण तरी पण असं नातेवाईकांमध्ये फॅमिलीमध्ये आल्यानंतर खरंच खूप भारी वाटतं. सर्व मावशींना आज भेटली मी आणि आम्ही सर्वजण इथे केक खातोय. तुम्हाला माहितीच आहे, सर्वांनाच केक खूप आवडतो. केक खाल्ल्यानंतर मग मी घरी निघून आली आणि मावशी मामी त्या सर्वजण घरी निघून गेल्या, कारण बराच उशीर झाला होता. 11 साडेअकरा वाजले होते. पूजा तिथेच थांबलेली होती. तर ऋतू सर्वांचे गिफ्ट बघत होती, कोणी काय दिलं. तर ऋतूला पूजाने ना कुर्ती घेतली, तर ही पिंक कलरची एकदम छान मस्त कुर्ती होती, तर तिने आणलेली होती आणि ती ऋतू दाखवते तुम्हाला अशा टाईप आहे. तर तिला आहे ना ऋतूला असे गोल घेराची कुर्ती आवडते, तर तशीच पूजा घेऊन आली होती तिच्यासाठी. आणि माझ्या मामाचे मावशीचे मुलं पण थांबलेले होते, तर त्यांचं सर्वांचं जेवण बाकी होतं, कारण ते जरा उशीर आले होते ना, त्यामुळे मग पूजा पण तिथेच थांबली होती. तर मी तिला बोलली, मग नंतरची जी काही व्हिडिओ आहे तू ती मला सेंड कर म्हणून तिने तिच्या मोबाईलमध्ये ह्या सर्व व्हिडिओ काढलेले आहे. तर सर्वजण मस्त जेवायला बसलेले आहे आणि पूजा त्यांना वाढते पावभाजी. राहुल आणि राहुलचे पप्पा दोघेही तुम्हाला इथे दिसले नाही, कारण राहुलला पाव खायचे नव्हते, कारण कालच प्रियंकाच्या घरी त्याने पाव खाल्ले होते आणि मिस्टरांना आहे ना जास्त पावभाजी एवढी आवडत नाही ना, त्यामुळे मग मी त्यांचा स्वयंपाक घरीच केला होता दोघांचा. आता ऋतू, पूजा या सर्वजण जेवण करायला बसलेले आहे आणि इथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.